विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा न्यायालय आयोजित लोक अदालतीचं न्यायमूर्ती माधुरी आनंद यांच्या हस्ते उद्घाटन. परभणी येथील घटनेचा समता सैनिक दल चाळीसगाव तालुकातर्फे जाहीर निषेध, तहसीलदारांना दिलं निवेदन. हिरे रुग्णालयाला भेट देत आमदार राम भदानेंनी घेतला विविध विभागांचा आढावा, दाखल रुग्णांशी साधला संवाद. आणि श्री दत्त जयंतीनिमित्त नवनाथ मंदिर परिसरात सतीश महालेंतर्फे करण्यात आलं भंडारा महाप्रसादाचं वाटप. लोक अदालतीच्या माध्यमातून निरनिराळ्या स्वरूपातील अनेक प्रकरणे निकाली काढली जातात. यामुळे उभय पक्षांचा वेळ आणि पैसा वाचतो, अशी माहिती लोक अदालतीनिमित्त देण्यात आली. विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा न्यायालय यांच्या संयुक्त विद्यमाने dhule जिल्हा न्यायालय आवारात शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी लोक अदालत घेण्यात आली. जिल्हा सत्र व मुख्य न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते या लोक अदालतीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विधी सेवा प्राधिकरणचे सचिव संदीप स्वामी, dhule जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, मिलिंद बैसाने आदी मान्यवर उपस्थित होते. लोक अदालतीसाठी जिल्ह्यात 13 पॅनल लावण्यात आले. दोंडाईचा, शिरपूर, शिंदखेडा आणि साक्री येथे 4 आणि dhule मुख्यालयाला 9 पॅनल आहेत. त्यावर प्रामुख्याने कौटुंबिक आणि लेबर कोर्टातील प्रकरणे तसेच दिवाणी स्वरूपातील तडजोड प्रकरणांचा समावेश होता. मोटार अपघात प्रकरणांचा dhule जिल्ह्यात चांगला प्रतिसाद लाभला. त्यातून मृत व्यक्तींच्या वारसांना आणि अपंगत्व आलेल्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळवून देण्यात आली. लोक अदालतीचा फायदा हा आहे की लोकांनी न्यायालयात जे न्यायालयीन शुल्क भरलेलं असतं ते 100% त्यांना परत मिळतं. त्यामुळे उभय पक्षांचा वेळ आणि पैसा वाचतोच, पण त्यांच्यात जिंकल्याची भावना देखील निर्माण होते. या लोक अदालतीसाठी dhule जिल्हा वकील महासंघाचे आणि न्यायाधीशांचे सर्वतोपरी सहकार्य असते. पक्षकार, वकील आणि न्यायाधीशांचा एकत्र सहभाग असतो. पक्षकारांनी जास्तीत जास्त प्रकरणे लोक अदालतीच्या माध्यमातून मार्गी लावावीत, यातून समाजात एक चांगला संदेश जाईल आणि वातावरण निर्माण होईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली. विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा न्यायालय यांच्या संयुक्त विद्यमाने साधारणपणे 3 महिन्यातून एकदा लोक अदालत घेण्यात येते. 4 तालुक्यांचा जिल्हा असूनही या ठिकाणी आपसातील भांडणे मिटतात, वातावरण शांत राहते. जिल्हा न्यायाधीश आणि विधी सेवा प्राधिकरण अधिकाऱ्यांच्या सहभागातून हे शक्य आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं.
स्वतः ज्ञानेश्वर रमेश पगारचा गुजरातमध्ये अपघात झाला.
ते स्वतःची गाडी चालवत होता आणि समोरच्या गाडीने ठोस मारली, जी रॉयल सुंदरमची होती. त्याला जे लागलेलं आहे की तो आयुष्यभर बसूनच राहील, तो काम करू शकणार नाही, म्हणून इन्शुरन्स कंपनीने आम्ही दिलेलं प्रपोजल त्याने 100% त्यांनी गृहीत धरलं आणि 26,50,000चा क्लेम त्यांनी मंजूर केलेला आहे. कुठल्याही प्रकारची हिचकिच न करता ती कागदपत्र सगळे पाहून त्यांनी पूर्णपणे आमचं तत्वतः मान्य केलं.
आणि आज या वर्षाचं शेवटचं लोक अदालत आपण आयोजित केलेलं आहे. म्हालसा आणि नालसा यांच्या मार्गदर्शनांतर्गत हे आपण आयोजित करत असतो. आणि आजच्या लोक अदालतमध्ये आपण विविध प्रकारचे प्रकरणं ठेवलेले आहेत, जसे की क्रिमिनलचे असतील, सिव्हिलचे असतील, मोटर ॲक्सिडेंट असतील, प्री लिटिगेशनचे असतील, अजून बरेच प्रकरणं आपण ठेवलेली आहे. आणि या लोक अदालतीमार्फत मी नागरिकांना असे आवाहन करेन की त्यांनी आपला वेळ, पैसा वाचवावा आणि या लोक अदालतीमध्ये आपले प्रकरणं सामंजस्याने मिटवून घ्यावे, जेणेकरून की त्यांना दोघांनाही, दोनही पार्टी जे असतात त्यांना समाधान लाभेल आणि आपलं लोक अदालत हे आपण यशस्वी करण्याकरिता पुढे पाऊल टाकू शकू.
2024 सालामधील ही चौथी आणि शेवटची राष्ट्रीय लोक अदालत आयोजित केलेली आहे. आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये आपण टोटल जिल्ह्यामध्ये 13 पॅनल लावलेले आहेत. 4 दोंडाईचा, शिरपूर, साक्री आणि शिंदखेडा या ठिकाणी 4 आणि आपल्या dhule हेडक्वार्टरला 9 पॅनल लावलेले आहेत. यावरती प्रामुख्याने कौटुंबिक प्रकरणे, लेबर कोर्टामधील प्रकरणे, त्यानंतर दिवाणी स्वरूपाची फौजदारी तडजोड पात्र प्रकरणे अशा आपण ठेवलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः मोटार अपघाताच्या प्रकरणामध्ये आपल्या dhule जिल्ह्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतो आणि त्यामधून बऱ्याच मयत व्यक्तींच्या वारसांना तसेच जे अपघातामध्ये जखडले गेलेले आहेत, कायमचं अपंगत्व आलेलं आहे, अशा लोकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई वसूल करून देण्याचं काम या लोक अदालतीच्या माध्यमातून झालेलं आहे. या लोक अदालतीचा फायदा हाच आहे की लोकांनी जी न्यायालयामध्ये न्यायालयीन शुल्क भरलेलं असतं ते 100% परत मिळतं. त्यामुळे लोक अदालतमध्ये हा पैसा वाचतो, वेळ वाचतो आणि त्यामधून दोघांनाही जिंकल्याची भावना निर्माण होते. त्यामुळं आणि या लोक अदालतीसाठी आम्हाला dhule जिल्हा वकील संघाचं सर्वतोपरी सहकार्य असतं आणि ह्या दोघांच्या आमच्या संयुक्त विद्यमाने ही लोक अदालत चाललेली असते. यामध्ये पक्षकारांचा, वकिलांचा आणि न्यायाधीशांचा एकत्र सहभाग आणि त्यामध्ये न्यायालयीन कर्मचारी यांचा सहयोग या माध्यमातून ही लोक अदालत आम्ही आयोजित केलेली आहे. या माध्यमातून मी असं आवाहन करेन की पक्षकारांनी जास्तीत जास्त प्रकरणे लोक अदालतीच्या माध्यमातून मिटवून घ्यावी, जेणेकरून समाजामध्ये एक चांगलं वातावरण निर्मिती होईल. धन्यवाद.
विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा न्यायाधीश मॅडम यांच्या संयुक्त विद्यमाने जे हे 3 महिन्यात एक लोक अदालत होतं, साहेब आमच्या बारच्या मागे लागून, कारण पक्षकारांशी आमचा डायरेक्ट कनेक्शन असतं, तर आमच्या मागे लागून बऱ्यापैकी प्रकरणं हे करून घेतात.
ये ना, ये ना. सुनील, ये इकडे,
4 तालुक्यांचा जिल्हा असून सुद्धा रेकॉर्ड तोड प्रकरणं आपल्या जिल्ह्यात समेट होतात, कॉम्प्रोमाइज होतात.
ये ना, ये ना.
त्यामुळे जो आपल्या जिल्ह्याचं जे एक शांततेचं वातावरण आहे हे या माध्यमातून टिकून राहतं. कारण इथं भांडणं मिटतात, बाहेर भांडणं झालेली भांडणं इथं मिटतात. तर ते आमच्या संयुक्त विद्यमाने चांगल्या प्रकारे भांडणं मिटण्याचं काम इथं लोक अदालतीत होतं. म्हणून मी प्रमुख जिल्हा न्यायाधीश असतील, म्हणजे विधी सेवा प्राधिकरणचे स्वामी साहेब असतील, यांना धन्यवाद देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. परभणी येथे संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड करणाऱ्या देशद्रोहींवर कारवाई करणे तसेच या निषेधार्थ आंदोलन करणाऱ्या बौद्ध समाजावर केला जाणारा पोलिसी अत्याचार थांबविणे याबाबत समता सैनिक दलातर्फे चाळीसगावचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की दिनांक 10 डिसेंबर रोजी परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ असलेली संविधानाची प्रतिकृती फोडण्यात आली, तिची विटंबना करण्यात आली. या घटनेमुळे समस्त लोकशाहीवादी, संविधानप्रेमी आणि आंबेडकरवादी जनतेच्या मनात भावना दुखावल्या गेल्या आहेत. हे कृत्य करणाऱ्या देशद्रोही समाजकंटकांवर त्वरित कठोर कारवाई केली गेली पाहिजे. तसेच याच पार्श्वभूमीवर परभणी येथे आंबेडकरी समाजाने सामूहिकरित्या निषेध नोंदविला आणि आंदोलन केलं असता त्यामुळे शांतता भंग झाल्याचा ठपका ठेवून परभणी येथील आंबेडकरी समाजाच्या बौद्ध समाजाच्या लोकांवर पोलिसांनी कठोर कारवाई चालू केली आहे. बौद्धांना घरात घुसून मारहाण police करीत आहेत. निरपराध लोकांना अटक केली जात आहे. वेगवेगळी गंभीर कलमे लावून सुशिक्षित तरुणांना आरोपी केलं जात आहे. ही हुकुमशाही त्वरित थांबविण्यात यावी व बौद्ध समाजावर चालविला जाणारा अन्याय बंद करावा, अन्यथा या अत्याचाराविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल. शासनाने याची गांभीर्याने नोंद घ्यावी असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देताना जिल्हा संघटक भाईदास गोलाई, तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, तालुका संघटक मनोज जाधव, शहर अध्यक्ष विशाल पगारे, तालुका प्रचारक अवधेश धर्मभूषण बागुल तसेच प्रमुख कार्यकर्ते अजय सोनवणे, राजू अहिरे, रवींद्र जाधव, सीताराम जाधव, समाधान कोळी, गणेश पवार, मुकेश भालेराव, कौस्तुभ मोरे, राजाराम मोरे, सागर निकम, अरविंद अहिरे, अमोल पगारे, बाळासाहेब मोरे, रयत सेनेचे अध्यक्ष गणेश पवार यांनी देखील सहभाग नोंदविला. याप्रसंगी समता सैनिक दलातर्फे समाज बांधवांनी, आंबेडकर प्रेमींनी शांतता पाळावी व कायदा सुव्यवस्थेला बाधा निर्माण होईल असं कृत्य करू नये असं आवाहन करण्यात आलं.
संविधानाच्या प्रतीचं जे विटंबना झाली, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाहेर जी संविधानाची प्रत होती, तिची जी आकृती होती, तिची जी विटंबना झाली, प्रत्येक वेळा बाबासाहेबांच्या पुतळा, संविधानाचं प्रत, संविधानाचं काहीतरी जो चौक असतो, अशाच गोष्टींविरोधात समाजकंटक मनुवादी लोक नेहमी कारवाई करत असतात, द्वेष पसरवण्याचा हा प्रयत्न करत असतात. त्यांच्यातून हा त्यांचा जाती द्वेष म्हणा किंवा काहीतरी द्वेष म्हणा हा दिसून येत असतो.
ह्या ज्या गोष्टी आहेत या समाजासाठी चुकीच्या आहेत आणि ह्या विषयाच्या विरोधात ज्या टायमाला परभणीमध्ये आंबेडकरवादी लोकांनी, आंबेडकर प्रेमी लोकांनी, चळवळीतल्या लोकांनी जेव्हा तिथे रस्त्यावर उतरून आंदोलन केले तर त्या विरोधामध्ये या मनुवादी लोकांनी दगडफेक केली आणि सरकारच्या police प्रशासनाने पोलिसांनी वगैरे परत आंबेडकरी जनतेलाच तिथे खोट्या नाट्या केसमध्ये उचलून जेलमध्ये टाकण्यात आलं. तिथल्या वार्डांमध्ये घुसून त्यांच्यावर लाठी हल्ले करण्यात आले, लाठीचार्ज करण्यात आला, महिलांवर त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. जे लोक शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होते, ज्या प्रकारे संविधानाची विटंबना झाली त्यासाठी आंदोलन करत होते, या गोष्टी व्हायला नको याच्यासाठी आंदोलन करत होते, तर त्याच्यावर मनुवादी लोकांनीच कारवाई करून परत police प्रशासनानेच त्यांना वेठीस धरण्याचा जो कार्यक्रम लावलेला आहे हे एकंदरीत फार चुकीचं आहे. आम्ही समता सैनिक दलाकडनं तीव्र निषेध करतो, त्या घटनेचा तीव्र निषेध करतो. प्रशासनाकडून ज्या प्रकारे आंबेडकरी चळवळीतल्या लोकांवरच कारवाई केल्या जात आहेत, जे आंदोलन करताय, प्रत्येक वेळा जे विटंबना होतात, प्रत्येक वेळा ते लोकांनी मनोरुग्ण आहेत ते लोक, आणि ते लोक या गोष्टी करतायत आणि प्रत्येक वेळेस करतायत आणि प्रत्येक वेळा आपण त्याच्यावर शांततेच्या मार्गाने जेव्हा आंदोलन करतो परत police प्रशासन आपल्याच कार्यकर्त्यांना, चळवळीतल्या लोकांना, आंबेडकरीवादी लोकांनाच वेठीस धरताय. ते हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे, नाही तर समता सैनिक दल महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्याची भूमिका घेणार आहे. आज आम्ही चाळीसगाव तालुका येथे शहरातील मध्यवर्गीय ऑफिसमध्ये तहसीलदार साहेबांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. हे कुठेतरी थांबण्यात यावं, नाही तर आम्ही तीव्र निषेध आंदोलन करण्यात येईल, चाळीसगावमध्ये पण करण्यात येईल, पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येईल. जय भीम.
काल परवा 10 तारखेला परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ जी संविधानाची तोडफोड काही मनुवादी लोकांनी केली, प्रथम त्याचा या ठिकाणी मी संघटनेच्या वतीने व सर्व आंबेडकर अनुयायी व संविधानप्रेमी यांच्या वतीने या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. मित्रांनो, जगाने ज्या संविधानाला उत्कृष्ट अशी दिलेली मान्यता आहे की जगातलं एकमेव संविधान हे भारतात आहे, परंतु या भारतातील काही सनातनी, काही मनुवादी लोकांना हे संविधान नको आहे. त्यांना परत मनुवादी जातीव्यवस्था व चतुर्वर्ण व्यवस्था आधारित त्यांना या ठिकाणी त्यांना मनुवादी व्यवस्था आणायची आहे. काल परवा राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की जी घटना झाली त्या घटनेसंदर्भात जी कोणी जे विटंबना केली तो व्यक्ती मनोरुग्ण होता. पण मी असं म्हणतो की तो व्यक्ती मनोरुग्ण नसून तो मनोरुग्ण होता, कारण मनोरुग्ण होता. मित्रांनो, आज शोकांतिका अशी आहे की या संविधानाच्या माध्यमातून देशातील 6,500 जातींना या ठिकाणी आपले फंडामेंटल राईट्स मिळाले, परंतु ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांची विटंबना असो, संविधानाची विटंबना असो, आरक्षणाचा मुद्दा असो किंवा इतर कोणत्याही महापुरुषांची विटंबना असो, फक्त विशिष्ट बौद्ध समाज पुढे येतो. बाकीचे समाज, बाकीचे धर्म या ठिकाणी नुसतं बघायची भूमिका करतात. ही खूप मोठी शोकांतिका आहे. येणारा काळ हा सर्व भारतीयांसाठी धोक्याचा आहे. मी पुन्हा संघटनेच्या वतीनं या घटनेचा निषेध करतो व जो जो कोणी हा मनोरुग्ण असेल, मनुवादी असेल, त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मी संघटनेच्या वतीने मागणी करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
परभणीमध्ये जे झालेलं विटंबना, बाबासाहेबच्या प्रतिकृतीची, संविधानाची प्रतिकृती ज्यांनी विटंबना केली आहे त्यांना त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि वारंवार विटंबना घडते प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात. आणि जो तो विटंबना करणार वारंवार फक्त मनोरुग्णच निघतो. याची सखोल चौकशी police प्रशासनाने केली पाहिजे. हा मनोरुग्णच कसा निघतो? प्रत्येक गावात, प्रत्येक ठिकाणी हे विटंबना होते. पहिले अगोदर या मनोरुग्णाच्या चौकशी लावा, याची चौकशी करा, सखोल चौकशी करा. विटंबना करणारा मनोरुग्ण कसा निघतो?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बंद असलेले CT scan machine सुरू करण्यासह नवीन MRI centre कार्यान्वित करण्याबाबतचा प्रस्ताव तातडीनं आपल्याला द्यावा. वैद्यकीय महाविद्यालयातील अतिरिक्त मनुष्यबळाचा प्रश्न सोडविण्यासाठीही शासन स्तरावर पाठपुरावा करून या सर्व समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राम भदाणे यांनी दिली. आमदार राम भदाणे यांनी रुग्णालयाच्या विविध विभागात दाखल रुग्णांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांना दिलासा दिला. आमदार भदाणे यांच्यासह भाजपाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी दुपारी शहरातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयातील विविध विभागांची पाहणी करीत आढावा घेतला. तसेच महाविद्यालयाच्या अधिकाऱ्यांकडून विविध प्रश्नांबाबत चर्चा करीत त्यासंबंधीचे प्रस्ताव तातडीनं सादर करण्याच्या सूचना आमदार राम भदाणे यांनी केल्या. यावेळी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजित पाठक, प्रशासकीय अधिकारी चंद्रकांत कुमावत, संध्या चौधरी यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, शंकरराव खलाने, अशोक सुडके, जिल्हा संघटन सरचिटणीस किशोर सिंघवी, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बापू खलाने, तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, रोहिदास पाटील, किशोर हालोर, पंचायत समिती सदस्य विद्याधर पाटील, सुदाम माळी, सखाराम पाटील, सागर देवरे, शरद पाटील, जगदीश देवरे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार राम भदाणे यांनी हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्न सर्वोपचार रुग्णालयाच्या विविध विभागांना भेटी देत पाहणी केली. यात जनरल वॉर्डसह अतिदक्षता विभाग, अपघात विभाग, मॉड्युलर OT, शस्त्रक्रियागृह, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र विभागात दाखल रुग्णांशी संवादही साधला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील शासकीय दूध डेअरीजवळील सहजीवन नगरातील श्री नवनाथ मंदिरात श्री दत्त जयंतीच्या निमित्तानं शिवसेनेचे महानगर प्रमुख सतीश महाले यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी सतीश महालेंतर्फे भंडारा महाप्रसादाचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सतीश महाले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसह इतरांनी महाप्रसादाचं वाटप केलं. स्त्री, पुरुष, लहान मुले मुली, तरुण तरुणी आणि ज्येष्ठ नागरिकांनी हजारोंच्या संख्येने या महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच मंदिरात जाऊन नवनाथांसह श्री दत्तांचं भाविकांनी मनोभावे दर्शन घेतलं. तसेच भाविकांतर्फे विविध पूजाविधी यावेळी करण्यात आले. शहरासह जिल्ह्यात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा करण्यात आला.
श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने अत्यंत जागृत देवस्थान असलेलं दूधडेरी रोड परिसरामधील आमचे नवनाथ मंदिर, या नवनाथ मंदिरावर सालाबादाप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आत्ताच जन्मोत्सव साजरा करून महाभंडारा प्रसादाला सुरुवात झालेली आहे. सर्व भाविक भक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेण्यास सुरुवात झालेली आहे. तमाम dhule जिल्ह्यातील माझ्या मायमावल्या जनतेस श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो व श्री दत्त चरणी प्रार्थना करतो की आगामी काळामध्ये तमाम माझ्या मायमावल्या जनतेला सुखसमृद्धी, भरभराटी व निरोगी आयुष्य लाभू देवो. बळीराजा सुखवू देवो, म्हणजे बळीराजा सुखवला म्हणजे बाकीच्यांनाही त्या ठिकाणी सुखाला सामोरं जाता येईल. म्हणून तमाम भक्तगणांना श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.